नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण चार वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सुक्या भाज्या आहेत तर त्याच्या रेसिपीज बघणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वात आधी आपण सिमला मिरचीची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकलं आहे. जिरं मोहरी चांगली फुलले की त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आहे तो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला लसूण आहे. आलं लसूण पेस्ट वापरली तरी चालेल, तर मी इथं बारीक चिरलेला लसूण वापरले आहे आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकला आहे. आणि आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तर त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली आहे पाव चमचा आणि लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, तर तो साधारणतः एक दीड चमचा इतकं टाकलेला आहे. आणि आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले जे आहेत ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला हे सर्व एकत्र छान असं दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर कोथिंबीर टाकली मी थोडीशी बारीक चिरलेली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पण आपल्याला परत एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर सिमला मिरची आहे तर ती त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. खूप जास्त मोठे नाही की अगदी बारीक नाही, मीडियम साईजचे आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत चौकोनी. आणि त्यानंतर आपल्याला ते छान असं परतून घ्यायचं. सर्व जो मसाला आहे तो सिमला मिरचीला लागला पाहिजे. तर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवू देणार आहे मी, थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला सिमला मिरची होण्यासाठी. तर एक दोन मिनिटानंतर आपल्याला परत हा जो मसाला आहे तर तो छान असा परतून घ्यायचा आहे. परत झाकण ठेवून आपल्याला वाफ द्यायची आहे. आणि बघू शकता रंग आपला जो सिमला मिरचीचा रंग आहे तर तो थोडासा बदलला आहे. तर आपल्याला थोडंसं परतून घेऊन अगदी उतरण्याच्या दोन मिनटं आधी आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर मी साधारणतः एक दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि आपल्याला हे जे आहे कूट सर्व मसाला आणि भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक एखादा मिनिट आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि झटपट अशी आपली जी साधी सोपी पद्धतीने सिमला मिरचीची जी भाजी आहे तर ती तयार आहे. ही रेसिपी आपण टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. अतिशय टेस्टी लागते. खूप जास्त मसाले वापरलेले नाहीत, अगदी साधं सिंपल कांदा लसूण मसाला वापरूनच बनवलेली आहे.
आणि झटपट अशी जी सिमला मिरचीची भाजी आहे तर ती तयार झाली आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्येही तयार होते. तर बघू शकता आता त्याच्यानंतर मी बनवणार आहे कुरडईची भाजी. तर जी कुरडई आहे तर ते त्याचा जो तुकडे झालेले असतात, तर त्याचा जो चुरा झालेला असतो तर तो शिल्लक राहिला असेल तर त्याच्यापासून तो आपल्याला व्यवस्थित तळलाही जात नाही, त्यामुळे आपण त्याची ही एक नवीन रेसिपी करू शकतो. तर सर्वात आधी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि कुरडई आहे तर ती एक दहा ते पंधरा मिनिट मी भिजण्यासाठी ठेवली होती, म्हणजे ती सॉफ्ट होईल. तर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि आलं, लसूण, खोबरं आहे, कोथिंबीर आहे तर त्याची पेस्ट केली होती तर ती टाकली आहे आणि आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे सर्व मिश्रण जे आहे ते. आणि त्याच्यानंतर एक अर्धा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा आहे बारीक चिरलेला तर तो टाकलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला एकदम छान असं परतून घ्यायचा आहे. अगदी एखादा मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. तर अतिशय टेस्टी लागते ही भाजी. तर त्यानंतर त्यामध्ये हळद पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला असेल तो वापरला तरी चालेल. तर लाल तिखट मी दोन चमचे वापरलेला आहे आणि आता आपल्याला हे परत छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, तर कुरडईला मीठ असतं त्याच्यामुळे आपल्याला मीठ थोडं कमीच वापरायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये जे कुरडई होती भिजवलेली तर ती ॲड करणार आहे. तर आता बघू शकता तुम्ही चांगली सॉफ्ट झालेली आहे, त्यासाठी आपल्याला ती भिजवून ठेवायची आहे दहा ते पंधरा मिनिट. तर कुरडई टाकल्यानंतर आपल्याला हे मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. सर्व मसाला त्या जो कुरडईचा भुगा आहे त्याला लागला पाहिजे आणि अतिशय टेस्टी अशी ही भाजी आहे तर ती तयार आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकणार आहे मी आणि छान एकत्र करून घेणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये भाजी काय बनवावी हा प्रश्न असतो टिफिनसाठी, तर हा अतिशय छान ऑप्शन आहे, अतिशय टेस्टी लागते, झटपट होते आणि अगदी सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. अगदी काहीही भाजीला घरात नसेल तरी आपण ही रेसिपी नक्की बनवू शकतो. तर कुरडईची भाजी तयार आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि टिफिनसाठी असेल किंवा जेवणासाठी आपण घरी दुपारच्या जेवणासाठी बनवले तरी पण चालेल. त्याच्यानंतर मी बनवणार आहे कोबीची भाजी. तर अतिशय सोपी आहे, जरी कोबी आवडत नसेल तर ही रेसिपी एकदा बघा आणि नक्की ट्राय करा, अतिशय टेस्टी लागते. तर सर्वात आधी कढईमध्ये मी साधारणतः एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं टाकणार आहे. जिरं छान फुललं की त्याच्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला किंवा बारीक ठेचलेला असं लसूण टाकायचं आहे आणि थोडंसं आलं आहे तर ते मी खिसून टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट टाकली तरी पण चालेल, पण आलं असं खिसून टाकल्यावर त्याची चव खूप छान लागते. तर आपल्याला आलं लसूण टाकल्यानंतर त्यामध्ये कोबी टाकणार आहे मी. आणि कोबी जो आहे तो अगदी बारीक चिरलेला नाही, मी थोडासा असा उभा चिरलेला आहे. आणि आपल्याला कोबी टाकल्यानंतर तो थोडासा परतून घ्यायचा आहे आणि जे मसाले आहेत पावडर मसाले ते नंतर मी ॲड करणार आहे. तर या भाजीला पण कांदा टोमॅटो वगैरे काही वापरलेलं नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीची भाजी आहे. तर थोडंसं परतून झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये मी लाल तिखट टाकलं सम एक दीड चमचा साधारणतः. त्याच्यानंतर हळद टाकली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला हे छान असं सर्व मसाले आहेत तर ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत, कोबीमध्ये परतून घ्यायचे आहेत. तर साधारणतः एक दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत सर्व मसाले कोबीमध्ये. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मी, ऑप्शनल आहे, दुसरा कोणताही भाजीचा मसाला अवेलेबल असेल तो टाकला तरी पण चालेल. आणि गरम मसाला टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला ही भाजी आहे ती छान परतून घ्यायची आहे. आणि एक साधारणतः एक ते दीड चमचा इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे. त्यामुळे डाळीचं पीठ टाकल्यामुळे याला चव खूप छान येते भाजीला आणि टेस्टी पण लागते. आणि ही जी भाजी आहे ती अगदी झटपट होते. याला आपण खूप जास्त वाटण, खूप जास्त मसाले वगैरे वापरले नाहीत, अगदी साध्या पद्धतीने ही रेसिपी केलेली आहे. तर डाळीचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. तर ते थो डाळीचं पीठ जे आहे तर ते थोडंसं शिजू द्यायचं, त्यासाठी त्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे. आणि एक दोन तीन मिनिट आपल्याला ते वाफवू द्यायचं आहे. अगदी झटपट तयार होते ही भाजी. त्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला हे परत एकदा छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यावर मी थोडंसं ओलं खोबरं आहे किसलेलं तर ते टाकलेलं आहे. हे पण ऑप्शनल आहे, शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर ते वापरलं तरी पण चालेल. तर अतिशय टेस्टी अशी कोबीची साधी सोपी आणि झटपट अशी रेसिपी तयार आहे कोबीच्या भाजीची. थोडंसं खो खोबरं मी ओलं खोबरं मी वरून टाकलेलं आहे. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, टिफिनसाठी पण खूप छान अशी रेसिपी आहे. त्याच्यानंतर मी बनवणार आहे लाल भोपळा आहे तर त्याची भाजी. तर त्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये साधारणतः एक दीड चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. तर मोहरी चांगली फुलली की त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरे मोहरी छान फुलली की त्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहे आणि नंतर आलं लसूण आणि खोबरं तर त्याची पेस्ट आहे केलेली तर ती टाकलेली आहे साधारणतः एक दीड चमचा. आणि हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लाल भोपळा आहे तर त्याचे थोडेसे मोठ्या आकाराचे तुकडे केलेले आहेत, चौकोनी तुकडे, आणि ते ॲड केलेले आहे आणि ते छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर हळद, लाल तिखट साधारणतः एक दीड चमचा इतकं लाल तिखट टाकलेलं आहे आणि आपल्याला हे परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. खूप छान टेस्टी आणि साधी सोपी अशी रेसिपी आहे आहे अगदी झटपट होते. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर ते आपल्याला परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. तर खूप छान रेसिपी आहे, टेस्टी आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अगदी सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळ आहे तो घ्यायचा आहे. गूळ पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला हे सर्व छान असं परतून एकत्र करून आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे भाजी. आणि शेवटी त्यामध्ये ओलं खोबरं आहे तर साधारणतः एक पाव वाटी ओलं खोबरं आहे तर ते टाकलेलं आहे. ओलं खोबरं टाकल्यामुळे त्याला चव खूप छान येते ह्या भाजीला. आणि ओलं खोबरं टाकल्यानंतर आपल्याला ते परत एकदा छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झटपट अशी साधी सोप्या पद्धतीने कमीत कमी मसाले वापरून, साहित्य वापरून आपल्या ही भोपळ्याची जी भाजी आहे लाल भोपळ्याची तर ती तयार आहे. तर अतिशय टेस्टी अशा रेसिपीज आहेत सुक्या भाज्यांच्या. या टिफिनसाठी किंवा जेवणासाठी दुपारच्या असेल किंवा संध्याकाळी आपण ह्या नक्की ट्राय करू शकतो. तर साधारणतः एक चार प्रकारच्या सुक्या भाजीच्या रेसिपी मी आज शेअर केलेल्या आहेत. आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.